नमस्कार. गुरुचरित्राचे महात्म्य अनन्यसाधारण असेच आहे. आजच्या काळातही प्रत्ययाला येणाऱ्या अनेक गोष्टी गुरुचरित्रातून आपल्याला शिकायला मिळतात. दत्त संप्रदाय गुरुपरंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय, ओवी संख्या ही 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय साधला आहे व तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर विवेचन हे ओघवत्या भाषेत केलेले आहे. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळतेच असे अभिवचन या ग्रंथात दिलेले असते. दासबोध, तुकारामांची गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत अशा विविध ग्रंथाच्या पारायण सेवेने भक्तांना त्या योग्य फलप्राप्ती होत असते. श्री गुरुचरित्र ग्रंथातही फलश्रुती सांगितलेलीच आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावे याचे मौलिक मार्गदर्शन हे गुरुचरित्राच्या माध्यमातून केलेले आहे. या ग्रंथात श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन करण्यात आले आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे.
तर गुरुचरित्र आपल्याला नेमके काय शिकवते? आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. आपण मदत करत नसतो, तर वैश्विक शक्तीने ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावे असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान हे गुरुचरित्रात आहे. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगराहाटी चालवावी हेच सांगितले. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे, अध्यात्म हा पाया आहे. पण जगराहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे. पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल. हे सर्व काही आपल्याला गुरुचरित्र शिकवते. तर गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय. एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात किंवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवावा. त्यानंतर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी, अगरबत्ती लागलेली असावी. प्रथम अथर्व शीर्ष वाचावे, दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र पठणास सुरुवात करावी. पारायण करताना म्हणजेच पारायणाच्या दिवसात काही नियम पाळावे. ते असे की दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण, मुलगी यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस, सकाळ संध्याकाळ. एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे खाऊ नये. तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक हे वर्ज्य करावे. हे मुळीच खाऊ नये. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, तूप, साखर घेता येते, पण जे तुम्ही पहिल्या दिवशी खाल तेच 7 दिवस खायचे. म्हणजे एक धान्य फराळ करावा लागतो. तुम्ही जर पोळी खात असाल तर 7 दिवस पोळीच खावी, भात खाल्ला तर 7 दिवस भातच खावा. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ देऊ नये. आपले चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचे 7 दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी. रात्री देवाच्या सन्निधच चटईवर किंवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. गुरुचरित्राचे पारायण 7 दिवसात, 3 दिवसात किंवा 1 दिवसात सुद्धा करता येते. 7 दिवसात गुरुचरित्राचे पारायण करायचे असल्यास पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय, सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचावे. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण व तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असा क्रम ठेवावा. एका दिवसात समग्र श्री गुरुचरित्र वाचणारेही साधक आहेत. सर्वसाधारणपणे श्री गुरुचरित्र वाचनाचा प्रारंभ हा शनिवारी करावा व शुक्रवारी त्याची समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्री वल्लभ यांचा निजानंद गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने केव्हाही वाचले तरी हरकत नसते. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सोवळे जरूर पाळावे.
अंतकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्ती समोर किंवा फोटो समोर असेल तर तो पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सोडावा. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पाच्या पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी व श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचावे. तर अशा पद्धतीने नियम पाळावेत. तर गुरुचरित्राचे पारायण करताना पूजा कशी मांडावी ते आपण जाणून घेऊ. पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे फुलांचा हार, तुळशीची पाने, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजास तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी.
अगरबत्ती लावावी. चौरंगावर मध्यभागी दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. उजवीकडे कलश मांडावा. विडा सुपारी ठेवावी. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून मग दत्तगुरूंची पूजा करावी व संकल्प सोडावा. संकल्प कसा सोडावा आणि पारायणासाठी दत्तगुरूंची आवाहन पूजा कशी करावी याचा स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे, तो अवश्य बघा आणि ऐका. त्या व्हिडिओमध्ये मंत्रासहित पूजा सांगितली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.